Sir. स्वागत मी करतो नंतर हे नमस्कार मी ॲडव्होकेट नरसिंह निकम या पत्रकार परिषदेत आपण आपण सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो या ठिकाणी ॲडव्होकेट धीरज गाडगे हे लिगल ॲडवायझर आहेत हे आपल्याशी आता त्यांचं मनोबत व्यक्त करतो नमस्कार मी ॲडव्होकेट धीरज सायजीराव घाडगे मी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा कायदेशीर सल्लागार आहे आणि आज जे सुषमा अंधारे जयश्री आगवणे यांनी पुण्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि दादांबद्दल जी बेताल वक्तव्य केली त्याचे प्रत्युत्तरादाखल मी आज त्यांना बदनामीची नोटीस पाठवलेली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी केलेल्या प्रत्येक आरोपाचं खंडन केलेलं आहे आणि त्यांना लेखी माफी मागायला सांगण्यात आलेलं आहे आणि लेफी लेखी मा माफीसोबत पन्नास कोटी रुपये त्यांनी नुकसान भरपाई द्यावी आणि ज्या ज्या मीडिया हाऊसेस समोर त्यांनी आज हे बदनामीकारक आणि बेताल वक्तव्य केलेले आहेत त्या बेताल वक्तव्यांचं तिथंच त्यांनी माफी लेखी त्यांची प्रसिद्ध करावी अठ्ठेचाळीस तासामध्ये असं मी त्यांना कळवलेलं आहे आता सुषमा अंधारेंनी जो काही पहिल्यांदा आरोप केला की दादांनी दोनशे सत्याहत्तर एफ आय आर दाखल केलेले आहेत हे संपूर्णतः खोटं आहे माझ्याकडे पुराव्या दाखल मी पत्र दाखवतो जे उपविभाग या पोलीस अधिकारी फलटण उपविभाग फलटण यांचं पत्र आहे ज्याच्यामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की आपण दिलेल्या अर्जानुसार फलटण शहर पोलीस ठाणे व फलटण ग्रामीण पोलीस ठाणे येथे श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोणत्याही प्रकारचा ऊस मुकदमाविरो मुकदम विरोधात अगर इतर तक्रार अथवा गुन्हा दाखल नाही एक देखील गुन्हा रणजित दादांनी कुठल्याही ऊस मुकादमाविरुद्ध दाखल केलेला नसताना देखील सुषमा अंधारे यांनी खोटं आणि बेताल वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी दोनशे सत्याहत्तर गुन्हे फलटण पोलीस स्टेशनमध्ये ऊस मुकादमांविरुद्ध दाखल केलेले आहेत एवढंच नव्हे तो ऊस मुकादमांना उचलून आणणे किडनॅप करून त्यांना प्रचंड मारहाण करणे आणि त्यांना पुन्हा पोलिसांच्या ताब्यात देणं आणि पोलिसांकडून प्री ॲरिस्ट मेडिकल जे होतं त्या प्री ॲरिस्ट मेडिकलबद्दल अनफिट असताना देखील फिटचं सर्टिफिकेट घेण्यासाठी स्थानिक डॉक्टरांवर दबाव आणणं ज्याच्यामध्ये पीडिता जिनी सुसाईड केलं दोन दिवसापूर्वी तिचा देखील समावेश आहे असं सुद्धा बेताल वक्तव्य केलेलं आहे तर असं तुम्हाला सांगू इच्छितो की असं एकही प्रसंग कुठेही कधीही घडलेला नाही गुन्हा दाखल झाल्यानंतर अटकपूर्व वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर आरोपीला अटक केली जाते आणि त्याला मॅजिस्ट्रेट पुढे उभं केलं जातं ज्याच्यात मॅजिस्ट्रेट स्पष्टपणे विचारतात की पोलिसांविरुद्ध अगर अन्य कोणाविरुद्ध मारहाणीची तक्रार आहे का ज्या वेळेला आरोपीला पुरेपूर संधी असते सांगायची असं आज अखेर कोणीही रणजितदादांनी अथवा पोलिसांनी मारहाण केल्याचं नमूद केलेलं नाही त्यानंतर पुढच्या वेळेला पोलीस कस्टडी रिमांड संपल्यानंतर हजर केल्यानंतर देखील ती संधी असते पुन्हा ते विचारलं जातं ही तक्रार आज अखेर कोणाचीही नाही त्यानंतर जामिनावर सुटल्यानंतर देखील खाजगी वैद्यकीय उपचार घेऊन असे गुन्हे दाखल केले जाऊ शकतात आज अखेर रंजित दादा त्यांच्या कुठल्या सहकारी अथवा पोलिसांवर देखील कुठल्याही ऊस तोड मुकादमाने कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही यावरून स्पष्ट होतं की सुषमा अंधारे या तद्दन खोटं बोललेले आहेत दुसरा विषय आहे की दोनशे सत्याहत्तर गुन्ह्यांपैकी एकही गुन्हा दादांनी कुठंही कुठल्याही पोलीस स्टेशनला दाखल केलेला नाही त्यापुढे जाऊन सुषमा अंधारे एक बाब विसरल्या की ज्यांच्या सोबत त्या डायसवर बसलेल्या आहेत त्या जयश्री दिगंबर आगवणे या स्वतः मोक्यामधल्या आरोपी आहेत या जयश्री दिगंबर आगवणे यांनी स्वतः फलटण पोलीस स्टेशन येथे हल्ला करून नुकसान करून पोलीस ठाण्याचं तिथल्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कायदेशीर कर्तव्यापासून परावृत्त करण्यासाठी धमकावलेलं आहे मारहाण केलेली आहे ज्याच्याबद्दल गुन्हा दाखल आहे तीनशे त्रेपन्न तीनशे सात सुषमा अंधारे या मयत डॉक्टर भगिनीला सहानुभूती दाखवण्यासाठी आल्या होत्या का स्वतःचा पर्सनल पॉलिटिकल अजेंडा राबवण्यासाठी आल्या होत्या हे तुम्हाला सगळ्या वक्तव्यावरनं स्पष्ट होईल प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक बाबीचं आम्ही व्यवस्थित पुराव्यानिशी खंडन केलेलं आहे सुषमा अंधारेंना आमच्या वतीने विचारणा अशी आहे की मयत डॉक्टर युवतीच्या घरी तिच्या नातेवाईकांचं सहानुभूतीसाठी त्या गेल्या होत्या का का पुण्यातच बसून फक्त सिंह नाईक निंबाळकरांची बदनामी करण्यासाठी खोट्या कागदपत्रांच्या आधारे आणि चुकीच्या व्यक्तींच्या सा साथीने त्यांनी प्रेस कॉन्फरन्स अरेंज केलेली आहे दुसरा मुद्दा त्यांनी घेतला होता तो म्हणजे नंदकुमार ननावरे नावाच्या व्यक्तींनी केलेल्या आत्महत्येबाबत ज्याच्यामध्ये त्यांनी एक बेताल के वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी सिंह नाईक निंबाळकर यांच्या त्रासामुळे आत्महत्या के केलेली आहे माझ्याकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं फक्त नाव सादरम्य आहे परंतु खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर प्रतिज्ञापत्र आहे जे त्यांनी सत्र न्यायालयात दाखल केलेलं आहे आणि तसंच दुसरं एक प्रतिज्ञापत्र आहे जे त्यांनी फलटणच्या तहसीलदार कचेरीत स्वतः तयार केलेलं आहे आणि सादर केलेले आहे कायदेशीर प्रोसिडिंग मध्ये की ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सदर प्रतिज्ञापत्र माझा भाऊ कैलासवासी नंदकुमार व वी स उज्ज्वला नानावरे यांनी एक आठ दोन हजार तेवीस रोजी आत्महत्या केले बाबत गुन्हा रजिस्टर नंबर सोयाणसू सो दाखल आहे त्याच्यामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं नाव घेतलेलं आहे तर हे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर नव्हे तर रणजित निंबाळकर नावाची व्यक्ती आहे आणि असे एकवीस रणजित निंबाळकर आपल्या फलटणमध्ये आहेत ही बाब सुषमा अंधारे यांना माहीत असूनसुद्धा जाणीवपूर्वक त्या विसरलेल्या आहेत असं माझं म्हणणं आहे तिसरा विषय सुषमा अंधारेंनी मांडला कोणत्याही पुराव्यानुसार विना आणि तथ्यहीन की सिंह नाईक निंबाळकर यांनी कोट्यवधी रुपये उचलून अनेक बँकांना डुबवलेलं आहे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी कोणत्याही बँकेचं कर्ज घेतलेलं नाही हे आम्ही तुम्हाला साबित करतो आणि उलट माझा प्रश्न सुषमा अंधारेंना असा आहे की कोणत्या बँकांचं कर्ज रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी थकवलं आणि कोणत्या बँका कोट्यवधी रुपयाला बुडवल्या हे त्यांनी स्पष्ट करावं दिगंबर रागवणे याला विविध केसेसमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी गुंतवलं असं म्हटलेलं आहे रणजित दादांनी एकही गुन्हा दिगंबर आगवनेवर दाखल केलेला नाही माझं स्पष्टपणे आपल्याला सांगणं आहे की रणजित दादांनी एकही गुन्हा कुणाही विरुद्ध पोलीस ठाण्यात दाखल केलेला नाही ज्याचं सर्टिफिकेट स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण यांनी दिलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये दिगंबर आगोवनेवर केसेस कुणी केल्या तर ज्यांना दिगंबर आगवणीने किडनॅप केलं ज्यांच्याकडून खंडण्या वसूल केल्या ज्यांच्या नावावर खोटी कर्ज केली ज्यांच्या नावावर खोट्या कंपनी फ्लोट केल्या अशा अनेक लोकांनी दाखल केलेल्या आहे ज्यांच्या दहशतींनी दिगंबर आगोच्या ज्या दहशतींनी ज्या लोकांना आज दहशतीखाली जगत होते ज्या दिगंबर आगवणेवरचा हात निघाल्यानंतर ज्यांनी दाखल केले गुन्हे आणि त्याच्या त्याच कारणाने दिगंबर आगवणे आज रोजीपर्यंत जेलमध्ये आहे दिगंबर आगवणेवर एम पी आय डी खाली महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधी कायदा त्याखाली मोक्याखाली आणि ईडी म्हणजे पी एम एल एखाली गुन्हे दाखल आहेत मध्ये त्यांना आता जामीन झालेला आहे ज्याच्यासाठी आम्ही अपिलाचं सुद्धा झाल्याचं ऐकवत आहे आमच्या मोख्याचा जामीन अजून प्रलंबित आहे आणि अशा अनेक खटले दिगंबर रागवणीवर दाखल झाले जे न्यायप्रविष्ट आहेत ज्याची चर्चा सुषमा अंधारेंनी सार्वजनिकरित्या करण्याचं कोणतंही कारण नव्हतं सुषमा अंधारेंनी हे जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ही मयत डॉक्टर भगिनीच्या सहानुभूतीसाठी घेतली तिला न्याय मिळावासाठी घेतला का दिगंबर रागवण्याची बाजू मांडण्यासाठी घेतली हे सून्य पत्रकार सांगतीलच याच्या पुढे सुषमा अंधारेंनी आणखीन एक मुद्दा मांडला आहे तो म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी अनेक किडनॅपिंग्स केले मारहाण केली आणि खोटे एफ आय आर दाखल केले आणि ते ऊस तोड मुकादमांवर केले असा कोणताही तक्रार साधी तक्रार देखील रणजितदा तिला रणजित दादांनी धमकावून अनफिट असलेल्या लोकांवर फिट सर्टिफिकेट द्या देण्यासाठी दबाव निर्माण केला ही पूर्णत बाब खोटी आहे तुम्ही आता मीडियाचे रिपोर्ट पाहिले ह्या दोन दिवसातले तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं आहे की पोलिसांनी या मयत डॉक्टर भगिनीच्या विरुद्ध तिच्या वरिष्ठांकडे तीन वेळा तक्रारी केलेल्या आहेत ज्यामध्ये तिने स्पष्टपणे म्हटलेले पोलिसांनी की या डॉक्टर महिला आम्हाला रात्री उशिरा का आणले पेशंट रात्री उशिरा अटकपूर्व वैद्यकीय तपासणीसाठी का आणले त्यामुळे ये फिट असताना सुद्धा मी अनफिट असा शेरा मारून त्यांना ॲडमिट करणार आहे तुम्ही चुकीच्या वेळेला आलेला आहे तुम्ही माझ्या ड्युटीच्या वेळेतच येता आणि त्यामुळे पोलिसांनी तीन तक्रारी तिच्या वरिष्ठांकडे केलेल्या आहेत ज्याची निर्गती सुद्धा झालेली आहे आणि सरप्राइझिंगली त्या भगिनी पुन्हा ज्या वेळेला तिला सांगितलं की बदलीचा चॉईस दिला गेला त्यावेळेला तीन वेळा त्या भगिनी फलटण हेच चूज केलं जर रणजितदादांच्या दबावामुळे त्रासामुळे त्या जर भगिनी वैतागली होती डॉक्टर भगिनी तर तिनी तीन तीन, तीन वेळा फलटण हेच तिचं कार्यक्षेत्र नमूद केलं नसतं ही बाब लक्षात घेण्याजोगी आहे मला त्या भगिनीबद्दल सहानुभूती आहे मला त्या वादात पडायचं नाही पोलीस तपास पोलीस तपास चालू आहे सुषमा अंधारेंना एवढंच ऑब्जेक्शन होतं तर त्यांनी त्या मयत भगिनीच्या घरी जाऊन सहानुभूती व्यक्त करायला पाहिजे होती त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे तिनी सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस सातारा डी आय जी डी जी पोलीस महासंचालक या पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे याबाबत तक्रार या दृष्टीने सुद्धा तपास व्हावा म्हणून करायला पाहिजे होती त्याच्या पुढचं म्हणजे सुषमा अंधेरींनी कायदेशीर बा मार्ग चोखाळत पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल करायला पाहिजे होतं किंवा मैतेच्या नातेवाईकांना सोबत घेऊन हा तपास योग्य दिशेने होत नाहीये चुकीचं आहे सी आय डी हा तपास वर्ग करण्यात यावा असं रिटपिटिशन दाखल करायला पाहिजे होतं केवळ आणि केवळ रणजित दादा नाईक निंबाळकरांची बदनामी करण्यासाठी जयश्री दिगंबर आगवणे हिला सोबत घेऊन त्यांच्या मुलीला सोबत घेऊन हे सगळं बदनामीचं षडयंत्र रचलं आणि हे प्रेस कॉन्फरन्स सकाळची घेतलेली आहे आम्ही त्यांना दोघींनाही सुषमा अंधारे आणि जयश्री दिगंबर आगवणे यांना बदनामीचं नोटीस पाठवलेले आहे ज्याच्यामध्ये आम्ही पन्नास कोटी रुपये नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे लेखी माफी मागा असं सांगितलेलं आहे आणि सुषमा अंधारेंना जाहीर आव्हान आहे आमचं की त्यांनी केलेल्या सकाळच्या प्रेस कॉन्फरन्समधील प्रत्येक आरोप साबित करून दाखवावा अन्यथा बेताल वक्तव्य केली खोटी वक्तव्य केली म्हणून ज्या मीडियासमोर तावातावाने पस्तीस मिनटं भांडल्या पस्तीस मिनटं तावा तावाने बाजू मांडली खोटी त्याच मीडिया हाऊसेस समोर माफी मागावी जयश्री आगवणे आणि सुषमा अंधारे दोघींनाही नोटीस आहे प्रत्येकी लेखी माफी मागावी असे किती तासात अठ्ठेचाळीस तासात आणि तक्रार नाही हे मी नोटीस रणजित दादा नाईक निंबाळकरांच्या वत हो वतीने पाठवलेले आहे त्यांचा वकील म्हणून आणि दुसरा विषय असा आहे की आरोप केलेले आहेत आता नमूद केलं आहे त्याबद्दल आपण काय त्याबद्दल माझ्या अजून ऐकण्यात नाही पाहण्यात नाहीये आहे त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या मुलींनी आत्महत्या केल्यानंतर त्यांचा बी एम रिपोर्ट बदलण्यात आला आणि आमच्या परस्पर त्या याची विल्हेवाट लावली आणि ह्याचं सर्वस्वी जबाबदार खासदार साहेब मी पाहून घेतो आणि पाहिल्यानंतर हे करतो एक बाब नमूद कराशी वाटते याच्यामध्ये की ज्या कारखान्याचा साखर कारखान्याबाबत सुषमा अंधारे बोलतात दोन हजार एकोणीस पासून रणजित दादांचा त्या कारखान्याशी संबंध नाही मॅनेजमेंटशी संबंध नाही दोनशे सत्ताच्या तक्रारी आहेत त्यापैकी एकही तक्रार निंबाळकर नाहीये पण सुषमा अंधारे असं म्हणले आहेत की जो कारखाना आहे त्या केलंय

प्रमाणे दोन हजार एकोणीस पासून रणजित दादांचा त्या कारखान्याच्या मॅनेजमेंटशी कोणताही संबंध नाही सुषमा अंधार यांचा अॅलिगेशन आहे आरोप आहे ते दोन हजार आहेत सगळे कुटुंब आहे त्यांच्या मुली देखील त्या पत्रकार परिषदेला प्रयत्न केलेला आहे खोट्या केसेस कोर्टांची अंतिमता निकाल लागल्यानंतर निर्दो निर्दोषत्व किंवा आरोप शाबित झाल्यानंतरची बाब आहे आता सध्या सगळे न्यायप्रविष्ट आहेत प्रलंबित आहेत त्यामुळे त्यावर भाष्य करणे योग्य नव्हे आणि आज त्या खोट्या आहेत असं म्हणणं हे फार प्रीमॅच्युअर होईल असं जर खोट्या आहे असं म्हणणं असेल तर आजपर्यंत जामीन का नाही मिळालेलं त्यांना त्यांनी सांगितलं की एमसीआर झाल्यानंतर लगेच दुसरा गुन्हा दाखल होतोय त्याच्या तपासासाठी आपण जर पाहिलं ना त्या पंचवीस केसेस ज्या आहेत त्यामधील फिर्यादी वेगवेगळे आहेत ज्यांचा पंचवीस फिर्यादी जे आहेत त्यांचा आणि दिगंबर आगवणे यांचे पूर्वीचे जे काही व्यवहार होते त्या वेगवेगळ्या लोकांच्यावरती त्यांना डायरेक्टर बनवलेलं त्यांच्या त्यांच्यावरती ती कर्ज काढलेली होती आणि नंतर ज्यावेळी त्या फिरेदींच्या लक्षात आलं की जी कंपनीमध्ये आपल्याला डायरेक्टर केलेलं आहे त्यामध्ये करोड रुपयाचे आपल्यावरती कर्ज आहे जसं की विक्रम सावंत म्हणून आहेत पल्टरमधले इसम त्यांच्या त्यांच्या नाव त्यांना तिथं डायरेक्टर केलं नमनील ट्रेडिंग म्हणून कंपनीवरती तर त्या नमनिल ट्रेडिंगमध्ये डायरेक्टर केल्यानंतर एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा बँक ऑफ महाराष्ट्र कोपरी शाखेतला त्यांच्यावरती बोजा तयार त्या कंपनीवरती केलेला आणि त्याची सगळी जी हमी आहे ती दिगंबर आगोन यांनी घेतलेली आणि ते लोन जे आहे ते सुद्धा त्यांनी भरायला नंतर टाळाटाळ केलेली त्यामध्ये जे मॅनेजर होते उन्मेष कुमार उन्मेश कुमार यांना अटक झालेली त्यावेळी आणि उन्मेश कुमार यांना नंतर बँक ऑफ महाराष्ट्राने चौकशी करून त्यांना नोकरीतून बडतर्प केले तर तो जो विषय आहे जे फिर्यादी आहेत किंवा ज्या ज्या लोकांची आता त्यामध्ये रणजित धुमाळ म्हणून एक फिर्यादी आहे त्यांनी ते यामध्ये मोक्याची केस त्यांच्यावरती दाखल केलेली आता हे पूर्वी जे फिर्यादी आहेत त्यांचे दिगंबर आगवणी यांचे मैत्रीचे संबंध होते त्यानंतर प्रणय मतकर म्हणून एक आहे जे की त्यांच्याकडं नोकरी मागायला गेलेली आणि नोकरी मागायला गेल्यानंतर त्यांनी म्हटले की अरे नोकरी कुठं करतोस तुला मी डायरेक्टर करतो कंपनीमध्ये आणि त्यांनी आयुर ॲग्रो ट्रेडर्समध्ये त्यांना डायरेक्टर केलेलं आणि त्यानंतर प्रणय मतकरच्या ज्यावेळी लक्षात आलं की आपली देखील फसवणूक झालेली आहे त्यावेळी त्या लोकांनी येऊन दिगंबरागणे यांच्यावरती फिर्याद दाखल केली गाडगे सर त्यांनी एका फोटोचा देखील उल्लेख केलेला आहे की एका बाजूला भोसले आहेत जयकुमार मोरे आहेत खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हॉटेल हे उश्यांचं आहे खासदार एका बाजूला त्यामुळं फंटन हे तीन व्यक्ती काय करू शकतात हेच बदनामकारक वक्तव्य केलेलं आहे त्याचा समाचार आम्ही या नोटिस मध्ये घेतलेला आहे आपण जर पाहिलं हा जो काय बहिणीनी स्वतःmakeText केलेली आहे तो जो जी घटना आहे त्या घटनेचा पोलिसांनी तपास चालू आहे आणि त्यामध्ये जर का आपण पाहिलं मी त्या त्यामधले जे बनकर आहेत बनकर यांच्या घरी जे राहत होत्या तर बनकर आणि त्यांचा काय वाद झालेला आणि त्यानंतर बनकर ज्या बनकरांना ज्यावेळी कोर्ट कोर्टामध्ये को, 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 को आणलेलं त्यावेळेचं जरी आपण कोर्टामध्ये को, को, को युक्तिवाद ऐकला असेल त्यांच्या वकिलांचा तर ती जी आहे न्यायप्रविष्ट बाब आहे आणि त्यामध्ये योग्य तपास आत्ता चालू आहे रणजित सिंह नाईक माझी खासदार उभा खाताच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आज त्यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत त्या सगळ्या आरोपांना त्यांनी समोर येऊन उत्तर देणं अपेक्षित होतं किंवा गरजेचं या ठिकाणी उद्या गो दादा आपल्या समोर येतील परंतु त्याचबरोबर गेले दोन दिवस ज्या महिलेने आत्महत्या केली त्या महिलेबद्दल तिच्या कुटुंबियाबद्दल मला अत्यंत सहानुभूती आम्हाला सर्वांनाच सहानुभूती परंतु गेले दोन दिवस ज्या प्रकारे गलिच्छ राजकारण सुरू आहे ते गलिच्छ राजकारण फलटण मधून चालू झालेलं आहे त्याच कारण असं आहे की गेले तीस वर्ष आंधा सत्ता भ्रष्ट सत्ता काळी सत्ता फलटण तालुक्याने अनुभवली आणि गेल्या नऊ महिन्यात विरोधी आमदार निवडून आल्यानंतर विरोधी आमदार निवडून आल्यानंतर एकमेव टार्गेट केलं जाते रणजितदा ते अशासाठी कि माझं फलटण तालुक्यातल्या लोकांना तुमच्या मार्फत आवाहन आहे हे आरोप प्रत्यारोप हे कालांतरानं रणजितदादा निर्दोष आहे यातून निघून जातील कालच त्यांनी सांगितलं परंतु माझं फलटण तालुक्यातल्या लोकांना आवाहन आहे एका बाजूला चार हजार कोटी रुपयाचं निरा देवघरचं कॅनलचं काम चालू झालेलं आहे दुसऱ्या बाजूला एम आय डी सीचं काम चालू झालेलं तिसऱ्या बाजूला दोन रस्ते साडेचारशे चारशे कोटीचं चार। फलटण बारामती फलटण आदरकी असे रस्ते आमच्या तालुक्यातून पालखी रोड गेलेला आहे आता मी जर तुम्हाला विकासाची कामं सांगत बसलो तर ही प्रेसमध्ये पुरणार नाही अशी विकासाची कामं एका बाजूला चालू झाल्यानंतर तीस वर्षातली सत्ता राहील का नाही ही भीती ह्या सत्ताधाऱ्यांना किंवा प्रस्तापीना निर्माण झालेली आमदारकी गेली नगरपालिका शंभर टक्के जाईल का काय पुन्हा पंचायत समिती जिल्हा परिषद जाईल का काय अशी भीती निर्माण झाल्यानंतर हे अस्वस्थ झाल्यात लोक आणि मग एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणात वेगाने विकास सुरू होते आणि मग कुठतरी कसं तरी, तरी बदनाम करायचं म्हणून हे षडयंत्र आहे दुसरं याच्या मागे दुसरं काही नाही गाडगे असा आरोप केला केलेला आहे की ही सर्व घटना घडल्यानंतर ज्यावेळेस डॉक्टरांचं कुटुंब या ठिकाणी आलं त्यांना भेटण्यासाठी आपले कुठलेही खासदार म्हणा किंवा आपले कोणीही त्यांचं साधवण करण्यासाठी केलं नाही आणि ते फास्टमध्ये त्यांना ट्रीटमेंट पाहिजे होती ती ट्रीटमेंट केली गेली असा देखील आरोप आहे मी कायदेशीर बाबींबद्दल मला काही विचारा आपण बाकीचे प्रश्न जे आहेत ते आयदर नरसिंह सर सांगतील सचिन सर सांगतील किंवा दादा प्रत्यक्ष भेटल्यावर सांगतील तुम्हाला एक विनंती मात्र मला करावीशी वाटते आणि सुषमा यांनी सुद्धा केलेली चूक मी आपल्याला प्रकर्षनाने आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की बलात्कारातील पीडितेचे नाव घेण्यास कायद्याने बंदी आहे असं असताना सुषमा अंधारेंनी आणि जयश्री दिगंबर आगवणेंनी अनेक वेळा पीडितेचं नाव कॅमेरासमोर घेतलं गेलेलं आहे आणि गुन्हा केलेला आहे पत्रकारांना माझी विनंती आहे की जिवंत अथवा मयत पीडितेचं नाव कधीही घेणं कायद्याने मान्य नाहीये ती देखील बाब आम्ही आमच्या नोटीसमध्ये नमूद केलेली आहे